राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये पक्षाच्या अंतर्गत राजकारणावर भाष्य करत मोठा खुलासा केला आहे. पक्षातील एक गट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील एन सी पीमध्ये सामील होण्याच्या मनस्थितीत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यासोबत पक्षानं सत्तेत सहभागी व्हायचं की विरोधी बाकांवर राहायचं हा निर्णय खासदार सुप्रिया सुळे यांनी घ्यावा असं स्पष्ट केलंय. शरद पवार यांनी म्हटलंय, पक्षातील काही नेते आणि कार्यकर्ते हे अजित पवार यांच्यासोबत जाण्यात उत्सुक आहेत. हे राजकीय गणित आहे, पण अंतिम निर्णय सुप्रिया सुळे यांना घ्यावा लागणार आहे. याच्यावरती पक्षाच्या भवितव्याची मोठी जबाबदारी आहे. यामुळे एन सी पीमधील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चर्चेत आलेत. अजित पवार यांनी जुलै दोन हजार तेवीसमध्ये पक्षात फूट पाडून चाळीस आमदारांसह भाजप शिवसेना युतीमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर N C P, S P आणि एन सी पी असे दोन गट निर्माण झाले. सुप्रिया सुळे यांनी यापूर्वी अजित पवार यांच्यासोबतच्या विलिनीकरणाच्या चर्चांना फारसं महत्त्व दिलेलं नाही. मात्र शरद पवार यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर पक्षाच्या धोरणात्मक निर्णयाची जबाबदारी येऊन पडली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्वांनी एकत्र यावं असं सुळे यांनी यापूर्वी म्हटलं होतं, पण पक्षीय एकीकरणाबाबत त्यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही. राजकीय विश्लेषकांच्या मते शरद पवार यांचं हे वक्तव्य आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षातील एकजुटीचा संकेत देणारे असू शकतात. मात्र सुप्रिया सुळे सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतील की विरोधक म्हणून लढतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.